आज आपण बनवूया भडंग. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे लसूण, जिरे, हळद, मीठ आणि मिरची पावडर, शेंगदाणे आणि ते चिरमुरे आणि भडंग मसाला. तर चला बनवूया. आता मी कढईत तेल टाकते बघा. सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे तळून घेऊया तेलामध्ये. तेल थोडं तापायला पाहिजे. चांगले ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवायचे शेंगदाणे, म्हणजे ते आतून कच्चे राहत नाहीत. हे बघा, आता हा कलर आलेला आहे शेंगदाण्यांना. थोडा गॅस कमी जास्त करून परतून घ्यायचे आणि काढून घ्यायचे ते. तर मी काढून घेते हे. थोडं शेंगदाणे इकडं तिकडं झाले, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी जिरं टाकते. तेल चांगलं तापलेलं आहे आता. जिरं चांगलं तडतडलं की मी त्याच्यात लसूण टाकते. लसूण मी जरा टेचून घेतलेला आहे सोलल्यानंतर. त्याच्यामध्ये मी हळद टाकली, हे मिरची पावडर टाकली आणि हे मीठ. आता हे सगळं एकत्रच करायचं, त्यामुळे हे काही नाही एकत्र झालं तरी सगळं.
तर शेंगदाणे पण मी त्यातच टाकून देते. मिरची वगैरे नाही टाकायची कारण आपण मिरची पावडर टाकलेली आहे आणि शेंगदाणे तळून घेतले, त्यामुळे नंतर जास्त काही तळत बसायचं नाही. हा एवढा भडंग मसाला आहे पण मी यातला अर्धाच टाकते, अर्धा पाऊण टाकलेला आहे. मीठ वगैरे सगळं अगोदरच टाकलं आहे मी त्याच्यात. वाटलं थोडं तर वरून परत मसाला टाकता येतो आपल्याला, पण एकदम जास्त व्हायला नको म्हणून मी हा थोडा थोडा टाकतो. त्याच्यात आपण चिरमुरे टाकून घेऊया. कढई कमी पडते आहे. हलवत राहायचं, हळूहळू त्याला कलर येत राहतो. माझी कढई छोटी पडली आहे, चिरमुरे जास्त झालेत.
याच्यामध्ये मी थोडा आणि मसाला टाकलेला आहे, भडंग मसाला, कारण की टेस्ट बघितली ते थोडं कमी वाटत होतं म्हणून नंतर टाकलेलं आहे. कारण मुलांच्या आवडीप्रमाणे टाकायचं, जास्त तिखट पण नको म्हणून मी थोडं थोडं टाकलेलं आहे. हे बघा, ही आपली भडंग रेडी झालेली आहे. याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही अजून डाळ घालू शकता, शिवाय हिरवी मिरची घालू शकता, कढीपत्ता घालू शकता किंवा फरसाणा वगैरे सुद्धा टाकू शकता. तर माझ्या मुलांना हे असंच आवडतं प्लेन, त्यामुळे मी असं केलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.